नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात, स्वतःच्या घरात राहत आहात, फ्लॅटमध्ये राहत आहात किंवा आपलं बैठं बांधलेलं तुमचं घर आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूर्यप्रकाश येणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश येतो तर आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी असते, वातावरणातील नकारात्मकता असते, घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवाह जो आहे तो वाढतो. यासाठी घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये सूर्यप्रकाश येणं अतिशय गरजेचं आहे. आणि बघा, आपली आजी पणजी, आपले आई वडील, आपल्या घरातील मोठी मंडळी, आपण लहानपणापासून हे ऐकत आलोय किंवा बघत आलोय की सकाळ झाली की सगळ्या रूमच्या किंवा सगळ्या घराच्या दारं खिडक्या उघड्या ठेवा. आजकाल तर आपण कर्टन्स लावतो, पडदे लावतो फ्लॅटमध्ये, तर ते पडदे उघडून, काच वगैरे उघडून घरामध्ये हवा खेळती राहू द्या, अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सांगितल्या जातात. आणि आजकाल तर ना फ्लॅटमध्ये राहा राहिल्या कारणाने की प्रत्येक फ्लॅटमध्ये ऊन येईलच असं नाही, सूर्यप्रकाश येईलच असं नाही. मग अशा वेळेला हा जो तांब्याचा सूर्य आहे त्याचा उपयोग करून आपल्या आयुष्यामध्ये ज्या होणाऱ्या समस्या आहेत, आपल्या आयुष्यामध्ये जे येणाऱ्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू शकतो. आणि तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश येत जरी असेल तर या तांब्याच्या सूर्याचा उपयोग करून आपण आपल्या आयुष्यामध्ये कसे बदल घडवू शकतो, तांब्याचा सूर्य कोणत्या दिशेला लावावा, तुमच्या स्पेसिफिक एखाद्या दिशेला जर vastudosh असेल तर तो दूर करण्यासाठी याचा उपयोग कसा करावा आणि अजून बरेचसे याचे फायदे तोडगे जे आहेत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर तुमच्या घरामध्ये, ज्या घरामध्ये तुम्ही राहतात, स्वतःचा असू द्या किंवा भाड्याचा असू द्या, फ्लॅट असू द्या किंवा तुमचा बंगला असू द्या, त्या जागेमध्ये काहीतरी दोष आहे. माझ्या घरामध्ये सतत भांडणं होतात, कटकटी होतात, पैसा टिकत नाही, मला सतत झोपून राहावंसं वाटतं, कोणतंही काम करण्याची इच्छा होत नाही, मुलांचं शिक्षण झालेलं आहे पण त्यांना नोकरीच्या संधी प्राप्त होत नाहीत किंवा त्यांचं काम करण्याची इच्छा नाही, शिकलेले मुलं आहेत पण दिवसभर घरात झोपून राहतात, मोबाईल बघतात, व्यवसायामध्ये यश नाही, नोकरीमध्ये प्रगती नाही, अशा बऱ्याच जर तुमच्या आयुष्यामध्ये समस्या असतील तर या तांब्याच्या सूर्याचा उपयोग जो आहे ना तो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप पडणार आहे. आणि या सर्व समस्या ज्या आहेत त्या तुम्ही तांब्याच्या सूर्याचा उपयोग करून तुम्ही सोडवू शकता. आणि तांब्याचा सूर्य जो आहे ना तो तुम्हाला इझिली कुठेही अवेलेबल होईल. तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जिथे कुठे एखादं मंदिर असेल, मंदिराच्या बाहेर जे दुकानं असतात बघा, तर तिथे तुम्हाला इझिली मिळून जातो, खूप काही महाग पण नसतो. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला पूजा साहित्याचं दुकान असेल कुठे तर तिथे सुद्धा तुम्ही विचारू शकता आणि तिथून तुम्ही तांब्याचा सूर्य घेऊ शकता. किंवा तुमच्या शहरामध्ये, तुमच्या गावामध्ये जो बाजार आहे, जे मार्केट आहे, मार्केटमध्ये गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला इझिली तांब्याचा सूर्य मिळून जाईल. किंवा आजकाल तर आपण ऑनलाईन बऱ्याचशा वस्तू मागवतो, तर तुम्हाला ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर या ऑनलाईन साईटवरती सुद्धा हे मिळून जातील. तर आता या सगळ्या समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर साधं सोपं काय, तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश जर येत असेल तर सकाळी उठलं, आपलं स्नान वगैरे झालं किंवा सकाळी उठलं की सगळे दारं खिडक्या जे आहेत ते उघडे ठेवायचे, म्हणजे बाहेरची हवा जी आहे ती आपल्या घरामध्ये खेळती राहील, बाहेरचा जो प्रकाश आहे तो आपल्या घरामध्ये येईल आणि आपल्या घरातल्या ज्या नकारात्मक लहरी आहेत, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवाह जो आहे तो वाढू लागेल. हे आपल्याकडे ऊन येत असो किंवा न येत असो, आपण प्रत्येक वास्तूमध्ये प्रत्येक घरामध्ये दररोज सकाळी बाहेरची हवा वगैरे येऊ द्यायलाच पाहिजे. दारं खिडक्या जे आहेत ते उघड्या ठेवायच्याच आहेत. आता तांब्यापासून बनवलेला सूर्य घरात ठेवल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तूच्या नियमांनुसार तांब्यापासून बनवलेल्या सूर्याला घरात ठेवल्याने घर असो किंवा ऑफिस, आपण ऑफिसमध्ये सुद्धा हे जे आहे ते ठेवू शकतो. तुमचं दुकान वगैरे असेल तर तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. हे सूर्य तांब्याचा सूर्य जो आहे तो घरात ठेवल्याने आपल्याला घरात, बाहेर, नोकरी, ऑफिसच्या ठिकाणी सगळीकडे मान सन्मान मिळतो. आणि आपल्याला, तुमच्या मुलाला, तुमच्या मिस्टरांना किंवा तुम्हाला स्वतःला नोकरीमध्ये मान सन्मान, उच्च पद, प्रतिष्ठा हवी असेल किंवा तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर तुमचा सूर्यग्रह जो आहे तो प्रबळ असणं, तो स्ट्रॉंग असणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी दररोज सकाळी तुम्ही उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा आणि दररोज जर शक्य नसेल तर दुर् रविवार रविवार तुम्ही द्या. बघा तुम्हाला खूप चांगला बदल तुमच्या आयुष्यामध्ये होताना बघायला मिळेल. तांब्याच्या सूर्यात प्रभावी आकर्षण शक्ती असते. ही शक्ती घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत चांगल्या गोष्टींनाही आकर्षित करते. त्यामुळे पैसा, संपत्ती, नवनवीन संधी मिळण्याच्या दृष्टीनेही हे प्रतीक घरात लावले जाते. ज्या घरात लोकांचे आपापसात मतभेद असतात, म्हणजे घरामध्ये भांडणं होतात, अशा लोकांनी घरात सूर्याचे प्रतीक आवर्जून लावावे. कलहाचे वाता- वातावरण तयार करणारी ऊर्जा या प्रतीकाद्वारे शोषून घेतली जाते आणि घरच्यांचे परस्पर संबंध <clears throat> प्रेमात बदलतात असा अनेकांचा अनुभव आहे. जे लोक व्यापार तसेच कला क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांनी आपल्या घरात तांब्याचा सूर्य लावावा. तुमच्या सृजनत्वाला बळ देण्याचे सामर्थ्य त्या या छोट्याशा प्रतीकात आहे. पण आता हा जो तांब्याचा सूर्य आहे तो आपण नेमका घरात लावायचा कुठे? तुमच्या घरातील पूर्व दिशेच्या भिंतीवर तुम्ही हे तांब्याचा सूर्य जो आहे ना तो लावू शकता. यामुळे तुमच्या जागेमध्ये काही दोष असतील, तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, मोठे मोठे जे vastudosh असतात ते दूर होतात आणि घरामध्ये समृद्धी येते. ते प्रतीक वारंवार आपल्या दृष्टीस पडल्याने आपले विचारही सूर्यासारखे तेजस्वी होतात. जेव्हा आपण पूर्व पूर्व दिशेला सूर्य लावतो, वारंवार आपल्याला घरामध्ये आपली दृष्टी जी आहे ते त्याच्यावर जाते, आपलं लक्ष त्याकडे जातं, तेव्हा आपल्या विचार जे आहेत ते तेजस्वी बनतात, नकारात्मक विचार जे आहेत ते दूर होतात, कोणताही काम करण्याचा उत्साह जो आहे, जे मनोबल जे आहे अगोदर की इच्छा होत नाहीये, असं नाहीये, तसं नाही, ते दूर होतं आणि आपले विचार प्रखर तेजस्वी बनतात. म्हणून आपल्या शास्त्रानेही प्रभाते सूर्यदर्शनम असं म्हटलं आहे. पण ज्यांना शक्य नाहीये सकाळी सकाळी सूर्याचं दर्शन घेणं शक्य नाहीये, सूर्याला अर्घ्य देणं शक्य नाहीये, त्यांनी निदान हे सूर्याचं प्रतीक लावून दररोज सूर्यदर्शनाचा लाभ घ्यावा असं vastushastra सांगतं. पण जर पूर्व दिशेला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा असेल तर मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला वरती मध्यभागी आपण हा जो तांब्याचा सूर्य आहे तो लावू शकतो. पण बरेच जण आपल्या घराकडे धन आकर्षित व्हावं किंवा धन आकर्षित होतं या भावनेने मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर वरती मध्यभागी सुद्धा तांब्याचा सूर्य जो आहे ना तो लावतात. असं म्हटलं जातं की जेव्हा आपण दरवाजाच्या मध्ये किंवा दरवाजाच्या बाहेर तांब्याचा सूर्य लावतो तेव्हा घरामध्ये येता जाता त्या सूर्याचे आपल्याला दर्शन होते आणि ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, नकारात्मक विचार आहेत ते दूर होऊन आपले विचार जे आहेत ते तेजस्वी बनतात, सकारात्मक बनतात आणि आपल्यातील निगेटिव्हिटी जी आहे ती कुठेतरी दूर होते आणि आपला सूर्यग्रह जो आहे तो सुद्धा स्ट्रॉंग होऊ लागतो. याचबरोबर तुमचं दुकान असेल, तुमचं ऑफिस असेल तर तुमच्या दुकानाच्या ऑफिसच्या पूर्वेकडील भिंतीवर तांब्याचा सूर्य लावल्याने तुमची करिअरमध्ये प्रगती होते, नोकरी आणि व्यवसायामध्ये तुम्हाला भरभराट होऊन यश मिळतं. असं मानलं जातं की जर तुम्ही सूर्याच्या किरणांसमोर थेट उभे राहू शकत नसाल तर तुम्हाला तांब्याच्या सूर्यापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा लाभ मिळू शकतो. तुम्ही ते ऑफिसमध्ये किंवा घरी पूर्व दिशेच्या भिंतीला लावू शकता. तांब्याच्या सूर्यापासून आपल्याला मिळणारी ऊर्जा आपल्याला आपल्या करिअरमध्ये पुढे जाण्यास मदत करते आणि आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते. त्याचबरोबर आपला सूर्यग्रह सुद्धा स्ट्रॉंग होण्यास मदत मिळते. श्री स्वामी समर्थ.